नमस्कार मित्रांनो, पाहूयात पारू मालिकेतील disha chi khari jivan kahani. दिशाचं खरं नाव आहे पूर्वा शिंदे. कार्यक्षेत्र अभिनेत्री. दिशाचा जन्म 16 मे 1997ला झाला. 2024नुसार दिशाचं वय आहे 28 वर्ष. दिशाचा जन्म पुणे, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म हिंदू. दिशाची शाळा आहे रेणुका स्वरूप गर्ल हायस्कूल, पुणे. दिशाचं कॉलेज आहे सिंहगड कॉलेज ऑफ सायन्स. शैक्षणिक पात्रता पदवीधर. दिशा ही अविवाहित आहे. दिशा एका एपिसोडसाठी 15,000 रुपये चार्ज करते. दिशाची पहिली TV serial आहे लागी रं झालं जी 2017. त्यानंतर तिने जीव माझा गुंतला यामध्ये सुद्धा काम केलं आहे. दिशाची आवड आहे अभिनय आणि प्रवास करणे. दिशाची आई माधुरी शिंदे. दिशाचे बाबा राजेंद्र शिंदे. दिशाची बहीण मानसी शिंदे. दिशाचे इंस्टाग्राम फॉलोवर्स आहेत 1,30,000. तर मित्रांनो, तुम्हाला दिशा हे पात्र आवडतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.